नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ Niradhar anudan yojana व इतर सर्व निराधार अनुदान योजना तसेच दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, अधिवेशनामध्ये जे काही दरवर्षी आपल्याला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतो ती अट रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मग निराधार, अपंग, विधवा, वृद्ध पेन्शन योजनेतील सर्व लाभार्थ्यांना आता उत्पन्नाचा जो दाखला दरवर्षी द्यावा लागतो त्याबाबत सवलत देण्यात येणार आहे. त्याबाबत अधिवेशनात चर्चा करण्यात आली. मंत्री महोदयांनी मान्य केले आहे.
असलम शेख.
अध्यक्ष महोदय, दिव्यांग, निराधार, विधवा, ज्येष्ठ नागरिक यांना काही आर्थिक आधार मिळावा यासाठी र- संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रवण बल सेवा, राजनियुक्ती वेतन योजना राबवण्याकरता या योजना निराधारांसाठी अत्यंत उपयोग व दिलासी दर- देणारी ही योजना आहे.
सात आठ नाव आहेत, सात आठ सात आठ नाव आहेत. प्रवीण,
लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला मागितला जात आहे.
सात आठ नावानंतर
याच्यात महत्व महत्वाचा प्रश्न हे आहे की जे दिव्यांग आहेत, जे चालू शकत नाही, त्यांना दरवर्षी पहिल्यांदा तर आमदारकडे जावं लागतोय, मग आमदारच्या नंतर ते तलाठीकडे जाणार आणि तलाठीच्या नंतर ते तहसीलदारकडे जाणार.
देतो ना, सात आठ नाव. अरे किती दिले
म्हणजे आता तुम्ही विचार करा मंत्री महोदय साहेब, कारण हा सब्जेक्ट तुमच्या खात्याशी निगडीत आहे की ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बघता येत नाही, त्यांना दरवर्षी तुम्ही मागत आहे आणि समाज कल्याण केंद्राच्या एक सेक्टरमध्ये पाच वर्षासाठी त्यांना तुम्ही रिलीफ देण्यात केलेलं आहे.
नाव?
म्हणजे त्यांना एकदा तुम्ही त्यांनी सर्टिफिकेट घेतला की त्यांना पाच वर्ष परत जाण्याची आवश्यकता नसते. मग आता हा जे ज्यांना बघता येत नाही, ज्यांना चालता येत नाही, त्यांच्यासाठी पण तुम्ही तशीच हे कारवाई करणार की नाही? अध्यक्ष महोदय.
एक मिनिट.
सभापती अध्यक्ष महोदय, परवाच याच्याबद्दल दिव्यांगाच्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि संजय गांधी योजनेला प्रत्येक वर्षी लागणारे प्रमाणपत्र हे दरवर्षी लागू नये याकरता बैठक झाली आहे. लवकरच याचा शासन निर्णय निघतोय.